नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, मदतनीस आणि आशा कार्यकर्त्यांनो तसेच लाडक्या बहिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे हा त्यांना नोव्हेंबर महिन्याचा मिळालेला आहे आणि तसेच जे मानधन आहे हे सुद्धा सरकारने रिलीज केलं आहे. म्हणजे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता आहे दोन्हीही त्यांनी रिलीज केलं आहे. म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्याचा जी आरसुद्धा सरकारने दिलेला आहे. तर शासन आदेश हा आलेला आहे की सर्व महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील सर्व जे अंगणवाडी सेविका आहेत आणि मदतनीस आहेत यांचे जे वाढीव मानधन आहे, त्याचनंतर त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे, त्यांनी जे लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरलेले होते, तसेच त्यांचे जे पोषण ट्रॅक ट्रॅकर जे ॲप आहे त्यामध्ये जे त्यांचे कामे असतात अंगणवाडीतील, त्याच्यामधलं जे कामाचं जे वर्णन किंवा मग त्यांचे रोजच्या अंगणवाडीतील कामाची तरतूद त्या ॲपमध्ये ते करतात आणि त्यानुसारच त्यांचा प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळत असतो. तर सरकारने, राज्य सरकारने नोव्हेंबर महिन्याचे जे मानधन आहे ते तसेच जो प्रोत्साहन भत्ता आहे तो असे मिळून एक नवीन जी आर रिलीज केला, काढलेला आहे. आणि त्या जी आरमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकांना त्यांचे मानधन आणि मदतनीसांनासुद्धा त्यांचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता हा दोनशे एकोणचाळीस कोटी रुपये असा रिलीज केला आहे. आणि जवळपास सर्वच जे अंगणवाडी सेविका आहेत आणि जे मदतनीस आहेत त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे आलेसुद्धा आहेत. नोव्हेंबरचे पैसे होते आणि म्हणजे पगार आणि प्रोत्साहन भत्ता, तर ते जवळपास खूप साऱ्या जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत यांच्या खात्यामध्ये त्यांना पैसे मिळालेसुद्धा आहेत. परंतु प्रोत्साहन भत्ता जो आहे तो पोषण ट्रॅकर ॲपमध्ये थोडा बिघाड झाल्यामुळे, तांत्रिक बिघाड झाल्यामुळे त्यांना मिळालेला नव्हता. परंतु आता काय आहे यामागचं, त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळणार की नाही मिळणार की मिळालेला आहे याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो की मी या चॅनलवर लाडकी बहीण योजनेसंबंधित तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस आणि आशा कार्यकर्ता यांच्यासंबंधीचे व्हिडिओ या चॅनलवर आणत असतो आणि तसेच सरकारी योजनेबद्दलच्या संपूर्ण सरकारी योजना चे योजनेचे जे व्हिडिओ असतात ते मी या चॅनलवर आणत असतो. तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर खूप दिवसापासून अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा कार्यकर्ता यांना त्यांच्या पगाराची वाट पाहावी लागत होती, वाट त्यांचे बघणे चालू होते. अशातच आता सरकारने नवीन जी आर काढलेला आहे आणि तो जी आर आहे त्यांचं मा वाढीव मानधन, त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता हे रिलीज करण्यात आलं आहे की त्यांच्या खात्यामध्ये त्यांचे पगार टाकण्यात यावे आणि प्रोत्साहन सुद्धा भत्तासुद्धा त्यांना देण्यात यावे. यासंबंधी त्यांनी दोनशे एकोणचाळीस कोटी रुपये जवळपास हे सरकारने त्यांच्या खात्यामध्ये टाकलेले आहेत. परंतु काही जे बहिणी बहिणी आहेत म्हणजेच की ला अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या खात्यामध्ये अजूनही पैसा आलेला नाही, प्रोत्साहन राशी त्यांच्या खात्यामध्ये अजूनही आलेली नाही आहे. तर त्याचं कारण म्हणजे काय की जे poshan traker app आहे त्यामध्ये थोडा तांत्रिक बिघाड झालेला होता, त्यामुळे ते ॲप चालत नव्हतं आणि त्यांना तो हा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो मिळालेला नव्हता. परंतु आता प्रोत्साहन भत्ता मिळण्यासाठी त्यांची वाट मोकळी झाली आहे, कारण की आता जे पोषण ट्रॅक ॲपमधील जे बिघाड झालेला होता तो आता व्यवस्थित करण्यात आलेला आहे आणि सर्वच जे अंगणवाडी सेविका आहेत आणि मदतनीस आहे यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो सुद्धा त्यांना आता लवकरात लवकर मिळणार आहे. काही बहिणींना मिळालेला सुद्धा आहे आणि काहींना मिळालेला नव्हता आतापर्यंत, तर तो सुद्धा त्यांना मिळणार आहे. तर ही खूप खूप म्हणजे मोठी खुशखबर आहे की त्यांचा प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळणार आहे. तर तुम्हाला तुमचा प्रोत्साहन भत्ता मिळालेला आहे का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे त्यावरून मला समजेल की किती बहिणींना, किती जे अंगणवाडी सेविका आहेत आणि अंगणवाडी मदतनीस आहेत यांना जो प्रोत्साहन भत्ता आहे तो मिळालेला आहे. जास्तीत जास्त कमेंट करा, म्हणजे यावरून यावरून काय तुम्हालासुद्धा समजेल, जे व्हिडिओ बघणारे आहेत व्ह्युअर्स त्यांनासुद्धा समजेल की हा यांना आपला प्रोत्साहन भत्ता मिळालेला आहे, म्हणजे आपल्यालासुद्धा मिळणार आहे. कारण की बिघाड हा थोड्या दिवसापुरताच होता आणि त्यामध्ये सुधार करण्यात आलेला आहे. तुमचं होऊ शकते की आतापर्यंत तुमचं जे poshan traker app आहे यामध्ये सुधार झालेला असेल आणि तुमचंसुद्धा प्रोत्साहन तुम्हाला मिळालेलं असेल. परंतु ज्यांना मिळालं नसेल अजूनही त्यांनी हा व्हिडिओ जर बघत असाल तर त्यांनासुद्धा माहीत पडू द्या की तुमचं प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळाला आहे, म्हणून कमेंट करा, सांगा आणि या कमेंटचं मी जास्तीत जास्त कमेंटचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करीन. तर एकदा तो तुम्हाला मी जो जी आर आहे तो मी दाखवून देतो आणि त्यामध्ये काय लिहिलं आहे हे सुद्धा सांगतो. तर बघा, हाच तो जी आर आलेला आहे शासनाचा. यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. तर तुम्ही बघू शकता आणि तारीख इथं खाली तुम्ही बघू शकता, इथं दिनांक दिलेली आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आलेला आहे आणि या अगोदरसुद्धा मी व्हिडिओ बनवले होते, मानधन जे वाढ झाली होती, मानधन आणि प्रोत्साहन भत्ता मिळणार म्हणून असे दोन तीन जे अंगणवाडी सेविकांबद्दलचे मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेले आहे, त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला हा जी आर दाखवलेला आहे. परंतु ज्या बहिणींनी हा जी आर बघितलेला नसेल, ज्यांनी जे नवीन आता हे व्हिडिओ बघत असतील माझे, त्यांच्यासाठी मी पुन्हा हा जी आर दाखवत आहे. तर तुम्ही नीट ऐकून घ्या, पाहून घ्या. तर हा तो शासन निर्णय यांनी दिलेला आहे. हे बघा, शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाच्या विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सत्तावीस रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांना मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य प्राप्त असले तरीही तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. क्रमांक दोन, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एकमधील प्राधान्य प्रधान लेखाधीश लेखाशीर्ष उपशीर्ष उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एक दोनशे अडतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी ल म्हणजेच की लगभग दोनशे एकोणचाळीस कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता, शासन मान्यता देण्यात आली आहे. दोनशे एकोणचाळीस कोटी रुपये जवळपास त्यांनी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर म्हणजे नोव्हेंबर महिन्याचे जे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता आहे तो वितरित करण्यासाठी आदेश दिलेला आहे. तर आतापर्यंत हा निधी तुमच्या खात्यामध्ये आलेला सुद्धा असेल. ज्यांना आलेला आहे त्यांनी नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये असेच नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.